नमस्कार मैत्रिणींनो, karishma's kitchenमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चाखवतची भाजी आहे. त्याचा पातळ भाजी किंवा आम्ही आमच्या कोल्हापूरमध्ये याला गरगाटा म्हणतोय. आज आपण ती बनवणार आहोत. ही भाजी आहे चाखवतची, 2 गड्ड्या साफ करून घेतली. तर आता आपण हिला बारीक चिरून घ्यायची. स्वच्छ केले, साफ केले मी आणि पाण्यामध्ये 2 वेळा धुवून घेतले. आता हे बारीक कुरवून घेऊया आपण भाजी.
सांगायला येईल व्हिडिओ एडिट करून मी झाला त्यामुळे सर्वर डाऊन आहे.
तर बघा माझी भाजी कुरवून झाली. तर मी कुकरमध्ये जरा पाणी ठेवलं होतं, 2 ग्लास, त्याच्यामध्ये ही भाजी टाकते मी. आणि ही एक वाटी वरण्याचे दाणे घेतल्यात सोलून, ते याच्यामध्ये टाकते. आणि 2 टेबलस्पून शेंगदाणे घेतले, ते पण याच्यामध्ये टाकते. आता आपण हे सगळं एकत्र हलवून घेऊया. आणि याला मीडियम फ्लेमवरती 2 कुकरला शिट्ट्या करून घेऊया याच्या. तर आता आपण भाजी शिजली का बघूया. कुकर आपला थंड झालाय. बघा आपली भाजी एकदम छान शिजली अशी. तिला जरा आपण असं घोटून घेऊया. मी इथं पातेले भांडे गरम करायला ठेवले फोडणी द्यासाठी. फोडणीचं साहित्य तुम्हाला दाखवते मी. 3 टेबलस्पून तेल घेतले मी. मोठे चमचे 3 शेंगदाण्याचे कूट घेतले बारीक. लसणाच्या पाकळ्या घेतल्यात 5-7 चेचून मी. मीठ घेतले चवीनुसार. हळद 1 चमचा बारकी घेतले आणि आमचं घरचं लाल तिखट घेतले 3 चमचे आणि हिंग घेतले. तर आता आपण फोडणी देऊया.
आता मी तेल टाकले. तेल जरासं गरम झालं का मग याच्यामध्ये आपण लसूण टाकूया. तुम्ही फोडणीसाठी जिरं पण वापरू शकताय. मी काय आता जिरं वापरत नाही, आमच्या घरी चालत नाही म्हणून. लसूण जरा भाजून घेऊया आपण. लसूण आता असं भाजलं, त्याच्यामध्ये जरासं आपण हिंग टाकूया, हळद आणि मग आपले हे घरगुती लाल तिखट सगळं आपण व्यवस्थित असं भाजून घेऊया. लाल तिखट आपलं भाजूया. आता याच्यामध्ये आपण ही भाजी भाजी हलवून घेऊया आपण जरा. आता याच्यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकूया आणि हे शेंगदाण्याचं कूट हे एकसारखं आपण आता हलवून घेऊया आणि ह्याला एक 5-7 मिनिटं आपण शिजू देऊया. मग आपली पातळ भाजी तयार आहे. तर बघा आता आपली भाजी पूर्ण अशी शिजली आहे, त्याला छान उकळी पण आली आहे. आता आपण आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे. बाउलमध्ये दाखवतो तुम्हाला मी काढून. बघा छान अशी आपली भाजी तयार झाली. आता माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.